मंचावर उपस्थित आमचे संपर्क मंत्री, ज्यांनी एक एक मनी लाख मोलाचा म्हणता येईल एका माळेमध्ये विनत शिवसेनेमध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम केलंय, असे संजयजी सावंत, शिवसेनेचे आपले संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख ज्यांच्या नावामध्ये गुलाब आहे आणि आता कमळाला संपवण्याच्यासाठी सज्ज झालेली सगळी सेना आहे, असे आमचे गुलाबरावजी वाघ, पालकमंत्री म्हणून ज्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. आणि एक नहीं दो दो गुलाब है कमल के लिए अभी हमारे पास, जिधर दो गुलाब उधर सत्ता उधर विनिंग है. असे आमचे आदरणीय आप्पा ज्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, असे पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम केले गुलाबरावजी देवकर, ज्यांच्या प्रवेशामुळे एक चैतन्य निर्माण झालंय. आज रामनवमी आहे, त्यांचं नाव लक्ष्मण आहे, बरोबर आहे का? ज्यांना लकी म्हणतात आणि लकी ते आता मशाल देणार निवडून, त्यामुळे लकीच आहे. त्यामुळे असे लकी अण्णा, ज्यांना लक्ष्मण अण्णा पाटील म्हणतो आपण, आम आदमीचे चौधरी साहेब, हिवरकर साहेब, जिल्ह्याचे आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ, जळगावचे जे विरोधी पक्षनेते आणि महापौर, असं एक अजब रसायन ज्यांच्याकडे आहे आणि त्याच्या पलीकडे जळगाव ग्रामीणवर बी किमया ठेवत राहतात ते. मला कळत नाही ते दूध संघात पण, संचालक बँकेत पण, घसत पण, त्यांच्याकडनं काही टॉनिक घ्यायचंय काय नक्की आहे त्यांच्याकडे टॉनिक. असे आमचे मित्र सुनील महाजन, आमचे मोठे बंधू गजाननजी मालपुरे, आपले धरणगावचे नगराध्यक्ष निलेशजी चौधरी, विधानसभा क्षेत्र प्रमुख रमेशजी पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोजजी, राष्ट्रवादीचे बापू परदेशी, शिवसेनेचे आपले उमेशजी पाटील, वाल्मिक दादा, सुरेश नाना, सगळ्यांचा नामोल्लेख, आमच्या नगरसेविका सरिकाताई, सर्व सन्मान्य मंच उपस्थित जळगाव तालुक्यातले आपले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, तरुण भावांनो, एक पाच सात मिनिटं मी आपल्याशी बोलेल, त्यानंतर आपल्याला आप्पासाहेब आणि सावंतसाहेब मार्गदर्शन करणारे शेवटचे दोन मनोगत राहिले आहेत. जास्त वेळ न घेता फक्त मला जळगाव तालुक्यातल्या माझ्या सर्व शेतकरी बंधू, कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनींना विनंती करायची आहे की आपण ही निवडणूक नेहमीप्रमाणे खासदार निवडून द्यायचा किंवा लोकसभेची निवडणूक म्हणून मतदान करायचं त्या पद्धतीने न बघता तुमच्या आमच्या काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सन्मानाच्यासाठी निवडणूक आहे हे पण डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे. कारण की पाच वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मग कधी पीक विमा असेल, मग आम्हाला केळी महामंडळाच्या माध्यमातून केळीला आश्रय देण्याचं काम असेल, मनरेगाच्या माध्यमातून केळीला कवच देण्याचं काम असेल, किंवा मग आम्हाला गिरणा असेल, तापी असेल, हे कोणी द्यायचं काम केलंय का?
आणि मग ज्यांना शेतीच्या संदर्भामध्ये तुमच्या आमच्या भावना कळत नाही अशा नाकर्त्यांना आपल्याला बाजूला सारायचंय, त्यांना आपल्याला त्या ठिकाणी हद्दपार करायचंय. अबकी बार पाच लाख पार म्हणणाऱ्यांना आता अबकी बार करम पवार हे चित्र आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून क्रांतीची मशाल आपल्याला हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी काम करायचंय. त्यासाठी आपल्या या मेळाव्याला आपण सगळेजण एक रचनात्मक मग आपलं बूथ इलेक्शन स्ट्रॅटेजी प्रचाराचं नियोजनासाठी आयोजित केला हा मेळावा आपला आहे. त्यामुळे आज जास्त मी न बोलता पुढचा संयुक्त मेळावा होतील आपले, कारण अनेक त्या ठिकाणी आपले फॉर्म भरण्याच्या दिवशीची रॅली होईल त्या दिवशी बोलेल. पण आज मला या ठिकाणी सावंत साहेब आप्पा मला बोलायला विषय आवडेल, गुलाब भाऊनी आवर्जून सांगितलं की माझ्या बंधू भगिनींनो एक, एक लक्षामध्ये घ्या, अकराशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा आपण चार वर्षामध्ये तूर, उडीद, मूग, कापूस आणि केळी संत्री मोसमसाठी मिळवला. सगळ्यात जास्त जळगाव तालुक्यात त्याच्यातला वाटा. आणि ऐतिहासिक काम जे काही शेतकऱ्याच्या साठी करण्याची संधी आम्हा सगळ्यांना जी मिळाली त्यासाठी मला तुम्हाला एक लक्षामध्ये आणून द्यायचंय, आपला तालुका बऱ्यापैकी केळी उत्पादक त्या ठिकाणी तालुका आहे. केळीच्या संदर्भामध्ये आपण एक जाब यांना विचारला पाहिजे, मत मागणाऱ्यांना येणाऱ्यांना, का रे बाबा तुमचा नेता जेव्हा आम्हाला पीक विम्याचा आमच्या हक्काचा आम्हाला मोबदला मिळत नव्हता त्यावेळेस या भाजपाच्या मंत्र्यांनी जेव्हा बैठक घेतली त्यांनी सांगितलं की ई पीक ॲप जे होतं आपलं त्याच्यावर पण त्यांनी विश्वास ठेवला नाही, आमचे केळी उत्पादक किती आहेत, ज्या कंपनीने विमा घेतला त्याच्यावर पण त्यांनी विश्वास ठेवला नाही, कृषी विभागाच्या क्षेत्रावर पण विश्वास ठेवला नाही, म्हणजे किती क्षेत्र लागवड झाली आहे यांना शेतकऱ्यावर विश्वास नाही, शासनाच्या ॲपवर विश्वास नाही. यांनी त्या बेंगलोरच्या हैदराबादच्या कुठल्या कंपनीला सांगितलं बाबा रे तुम्ही सॅटेलाइटद्वारे शोधून द्या की नक्की किती लागवड होती कपाशीची, म्हणजे ही शेतकऱ्यांची अवलाद आहे का आधुनिक इंग्रज आहे हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. नक्की शेतकऱ्यांनी किती लागवड केली याच्यावरून वाद तयार केला आणि शेतकऱ्याच्या हक्काचं टाळूवरचं लोणी खायचं काम त्या ठिकाणी केलं असेल. दोन चार टक्के शेतकऱ्याला ठिबक असेल मिळालं नसेल, बियाणं कमी जास्त, ढोंबे कमी जास्त मिळालं असेल, कदाचित टिश्यू कल्चर रोपं कमी जास्त मिळालं असेल, पण तुमच्या आमच्या भावनेशी खेळण्याचं पाप ज्यांनी केलंय त्या पापींना मतं मागण्यासाठी गावात येताना आपण जाब विचारायला पाहिजे. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं शेतकरी आणि आपण आज त्या काल बाबासाहेबांची जयंती केली तर त्या बाबासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार आहे. ज्या महात्मा फुलेंची जयंती अकरा तारखेला झाली त्या महात्मा फुलेंचा जय जयकार करण्याचा आपल्याला अधिकार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण जय जयकार करतो त्यांचं नाव घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. कारण की मिरचीच्या देठाला कोणी हात लावेल तर बोट कलम करून टाकेल, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार. आणि ते शेतकरीचा शेतकरी आहे. काल ॲग्रोवनला बातमी आली, सावंतसाहेब, आप्पा, करणदादा, गुलाबभाऊ, विष्णुभाऊ, अकोला अमरावती नंतर सगळ्यात जास्त आत्महत्या साठ दिवसामध्ये कुठे झाल्या असतील तर माझ्या जळगावमध्ये झाल्या. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. साठ दिवसामध्ये एकतीस आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या. कालच्या ॲग्रोवनला आणि कालच्या दोन पेपरला दैनिकाला आलेल्या आहेत. जर अकोला अमरावती बुलढाण्याच्या नंतर जळगावचा नंबर सिंचनामध्ये लागला असता, जळगावचा नंबर जर शेती उत्पादनामध्ये लागला असता, काल तुम्ही लक्षामध्ये घ्या, ज्वारी विक्री चालू आहे आता, बरोबर आहे. एका बाजूला आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करायचं, आम्ही शेतकऱ्यांना ज्वारी लावा तृणधान्य लावा म्हणून सांगायचं, आणि दुसऱ्या बाजूला खरेदी चालू केली नाही, हमी भावानी खरेदी. परिणाम स्वरूप सदुसष्ट हजार त्या ठिकाणी एक जे एक लागवड होती त्या शेतकऱ्यांनी हजार रुपये कमी भावाने ज्वारी ॲव्हरेज विकली तर तीनशे कोटी रुपयाचा तोटा आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा झाला आहे. मग त्यांना आपण प्रश्न विचारणार आहे का नाही? आपण त्याचा जाब विचारणार आहे का नाही त्यांना? नाहीतर मग आम्ही घरात बसायचं, मतदानाच्या दिवशी आपण कट्ट्यावर बसायचं, आपण त्या ठिकाणी प्रामाणिक क्रांती केली नाही तर मी सांगतो तुमच्या आमच्या भावनेशी खेळण्याचं पाप करता, कारण यांना काही मातीशी नाळ राहिली नाहीये. यांना शेतकऱ्यांचे कष्ट दिसत नाही, कामगारांचे किंवा सर्वसामान्य युवकांचे प्रश्न दिसत नाहीये. शेतीच्या संदर्भात केळीचे तेच हाल, ज्वारीचे तेच हाल, कपाशीचे तेच हाल. मी सकाळी बोललो धरणगावला, धानाला बोनस दिला यांनी भंडारा गोंदियाला, मग कापसाला का बरं बोनस नको? आज मी मागणी जेव्हा केली ते म्हटले की शेतकरी बोलत नाही, तूच जास्त बोलतो म्हणे. मग कशाला राहायचं ज्या पक्षाला शेतक शेतकऱ्यांविषयी जर आस्था नसेल तर त्यापेक्षा विरोधामध्ये जाऊन प्रामाणिकपणे आवाज उठवलेला बरा, ती लाचारी नको. आणि म्हणून आज मशाल घेऊन आज आम्ही तुमच्या आपल्या सगळ्यांच्या या सगळ्या प्रामाणिक आणि या शेतकऱ्यांच्या सज्जन शक्तीच्या बळावर संघर्ष करण्याची तयारी केली. आणि म्हणून लक्षात घ्या, ही अत्यंत महत्त्वाची, तुम्हाला विश्वास देतो, एक बदल करा आणि बघा जिल्ह्यामध्ये कसा बदल त्या ठिकाणी होतो. एक बदल करा, पेरलं तर उगवतं. जर आज आम्ही काही बदल केला नाही तर उद्या मात्र वेगळा नसेल. मी कायम बोलतो, आज मी जर समजा कपाशी लावली तर कापूस देणार आहे. आज चांगलं पेरलं तर उद्या काहीतरी येईल, पण आज पेरलंच नाही, आज मेहनत घेतली नाही, मी क्रांतीच केली नाही, मी बटन मशालचं दाबलं नाही तर उद्या मात्र बदलणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून इथून जाताना आपल्या गावामध्ये बूथमध्ये प्रामाणिकपणे गावातल्या तरुणांची काय स्थिती हो, बुलढाणा अमरावती दोन दोन तास सरळ सेवा भरती, B A B com B S C झालेल्या तरुणांची, तलाठी, आरोग्य सेवक, कृषी सेवक, ग्रामसेवक या भरत्या चालू आहेत, या ग्रॅज्युएट क्लरिकलच्या भरत्या चालू आहेत. कधी पेपर फुटतोय, तीन तास उशिरा पेपर येतोय, दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये त्या ठिकाणी पैसे घेतले जात आहेत फॉर्म भरण्याचे, पण परीक्षा वेळेवर होत नाही, करोडो रुपये लुटले जात आहेत. आणि म्हणून आज या सगळ्या सावळा गोंधळ जो सुरू आहे, यांनी यांनी आपल्या गावरानी भाषा आपण म्हणतो ना, आपल्या खुटाला बैल बांधले तो, असा यांचा या ठिकाणी समज आहे की आपल्या खुटाला बैल बांधलेले आहेत. त्यामुळे आज या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला संकल्प करायचा आहे की मीच उमेदवार आहे, काही लोक म्हणतील आमना गावमा उन्हात नाही भोवतो, मग करण पवार उन्हात तर देखूत, मग मीच करण पवार आहे, मीच त्या ठिकाणी मशालचा उमेदवार आहे, मीच मशालचा त्या ठिकाणी प्रतिनिधी आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली आणि शिवसेना ज्या उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं एक क्रांती घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आपण बघतोय की एक धगधगता विचार घेऊन काम करते, त्याला आपल्याला साथ द्यायची. आणि म्हणून आज केळी, कापूस, ज्वारी, अजून खोलात जर गेलो मी तुम्हाला सांगतो खूप प्रश्न आहेत, खूप इश्यू आहेत. मी ज्या त्याशी बोललो नाही ना फिरू देणार नाही, त्याच्या मागचं लॉजिक ते आहे की शेतकऱ्यांना जर वास्तव सांगितलं ना तर शेतकरी यांना गावात प्रवेश देणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे आज मी विनंती करेल की इथून जाताना आपण सगळ्यांनी एक मूड बांधायची, संकल्प करायचा आहे की गावामध्ये, बूथमध्ये, माझ्या गणामध्ये, गटामध्ये, माझ्या वार्डामध्ये, माझ्या वाड्यामध्ये, माझ्या पाड्यामध्ये, माझ्या तांड्यामध्ये जात पात पक्ष बाजूला ठेवून आमचा शेतकरी जात आहे, आमचा माणुसकी धर्म आहे आणि आम्हाला सगळ्यांना या निवडणुकीमध्ये काही झालं तरी क्रांती करून एक बदल करायचा आणि एक बदल करा आणि मग बघा कसे बदल त्या ठिकाणी दिसतात. जर आपण बदल केला नाही तर बदलणार नाही, लक्षात घ्या. गिरणाचं खोरं, मराठवाड्याचा मुक्ती स्वातंत्र्य संग्राम दिन झाला, मराठवाड्यातल्या पूर्णापासून अनेक नदीवर बंधारे मिळाले, गिरणावर बंधारे झाले का हो? मग हे झोपा काढतात का? मी बोलतो तर राग येतो यांना. निम्न तापी सारखा प्रकल्प तीस तीस वर्ष पूर्ण होत नाही. हा, जर जलसंपदा मंत्री असताना माझ्या काळात माझ्या जिल्ह्याचा प्रकल्प होत नाही तर एखाद्याने राजकारणातून संन्यास घेतला असता, लाज वाटली असती. पण यांना लाजाने निर्लज्ज आहे अजून. आणि वरून सांगायचं बरोबर आहे का, पक्ष पक्ष, अरे बाई पक्षाला बांधलेले बैल आहेत का तुम्ही? जर आमच्या जीवनाच्या आमच्या जीवनाशी संबंधित प्रश्नांना न्याय देणार नसाल तर ते राजकारण त्या ठिकाणी नको आहे आम्हाला. आमच्या जीवनाचे प्रश्न सोडवायला राजकारण, राजकारण तुम्हाला काही मिरवायला पाहिजे का? तुम्हाला शर्ट इन करून काही तुम्हाला समाजामध्ये तुम्हाला काही त्या ठिकाणी अगरबत्ती ओवाळायला राजकारण करायचंय का? आणि मग हे आमदार खासदार चुलीमध्ये गेलं, नकोय ते पद आम्हाला. जर त्या माध्यमातून जर आमचे प्रश्न सुटत नसतील तर आम्हाला नकोय ते राजकारण आहे. म्हणून मी जे बोलतोय लक्षामध्ये घ्या, ही स्वाभिमानाची लढाई आहे, ही सन्मानाची लढाई आहे, ही शेतकऱ्याला ताट मानाने जगण्याची लढाई आहे, ही पाण्याच्या, शेतीमालाच्या, पुढच्या पिढीच्या भवितव्याच्या, गिरण्याच्या, तापीच्या खोऱ्याची लढाई आहे, जिल्ह्याला एका उंचीवर नेण्याची लढाई आहे. आणि म्हणून इथून जाताना जागे व्हा. वीस दिवस द्या तुम्ही, फक्त वीस दिवस राहिलेले आता बावीस पंचवीस दिवस. या बावीस तेवीस दिवसामध्ये दोन दिवस प्रचार आधी बंद होईल, पण या बावीस तेवीस दिवस सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास, सहा तास द्या. मी तुम्हाला विश्वास देतो आम्ही प्रामाणिकपणे, सजगपणे पुढच्या काळामध्ये शेती मातीची नाळ त्या ठिकाणी ठेवू. आणि शेवटचा एक मुद्दा मांडतो आणि थांबतो की बघा, मी सकाळी बोललो धरणगावला, काल देवळी गावामध्ये गेलो, एक शेतकरी मला बोलला की दादा म्हणे भाजपाचा एक कार्यकर्ता मत मागायला आला माझ्याकडे, म्हणे मी त्याला विचारलं बरं भाऊ म्हणे एक काम कर म्हणे, तू उमेदवाराचं केवायसी दे म्हणे मला. म्हटलं केवायसी? म्हणे हा म्हणे कर्जमाफी देताना केवायसी मागतात म्हणे आम्हाला.
मग आम्ही सांगितलं केवायसी दे म्हणे. केवायसी आल्यानंतर मग त्याला सांगितलं की केवायसी आल्यानंतर आता मी अभ्यास करेल, बरोबर आहे का? हा उमेदवार कसा आहे, जिल्हा परिषद काळात कसा होता, विधान परिषद निधीवर किती मलिदा मारला, कशा पद्धतीने त्यांनी समाजाला त्या ठिकाणी वागणूक दिली आहे, न्याय दिला आहे. आणि मग अभ्यास करून काही अटी शर्ती ठेवून मी ज्या पद्धतीने तुम्ही कर्जमाफी दिली ना तसं मी विचार करेल म्हणे, काही अटी शर्ती ठेवून मी विचार करेल, नाहीतर माझी मशाल मी हातामध्ये घेतली म्हणे. म्हणजे आता शेतकरी पण हुशार झाला आहे. जर पीएम किसान घ्यायचं तर तुम्ही केवायसी करायला जा, सहा हजार रुपये एका घरामध्ये चार माणसं असले, एका घरात चार शेतकरी असले तर दोन रुपये चा चौऱ्याहत्तर पैसे रुपये रोज पडतो आम्हाला, दोन रुपये चौऱ्याहत्तर पैसे ही किंमत काढली आमच्या शेतकऱ्याची. नकोय आम्हाला भीक, नकोय आम्हाला लाचारी, आमच्या अभिमानाची ज्वारी खरेदी करा, आमच्या कपाशीला बोनस द्या, सीसीआयचा भाव वाढवा, आमच्या केळीला आमच्या हक्काचं कवच द्या, महामंडळ स्थापन करा, नवीन बियाणं द्या, आम्हाला मनरेगामध्ये केळीला नीट त्या ठिकाणी अनुदान द्या, आमच्या केळीला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्केटिंग कसं होईल त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभारा. आम्हाला लाचार नाहीये, बारा हजार रुपये संडासचा आम्हाला हक्क आहे, संडासमध्ये जायचं असतं, पण आम्हाला दोन पैसे आमच्या घामाच्या मालाला मोबदला द्यायची व्यवस्था उभारा, आमच्या भावनेशी खेळू नका. आणि म्हणून लक्षामध्ये घ्या की आपण प्रामाणिकपणे या सगळ्या संदर्भामध्ये जागा झालं पाहिजे, एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. बोलायचं खूप उशीर झालाय, त्या बाजूला जेवण पण बाकी जणांना वाट बघताय जेवणाची, त्यामुळे जास्त न बोलता विनंती करतो की आपण सगळ्यांनी मिळून इथून जाताना मशाल आपल्या गावामध्ये, घराघरामध्ये, वाड्यापाड्यामध्ये पेटली पाहिजे. आणि लक्षामध्ये घ्या, अनेक मनं तयार झालेली आता, पण शेवटच्या दिवशी जसं परीक्षेला आपण पेपर सोडवला तर मार्क कळतात कमी जास्त काय आहेत, तशी या निवडणुकीची परीक्षा मतदानाची आहे. जर किती मनं तयार झाले, किती पेटले, पण मतदानाच्या दिवशी मतदान करून घेतलं नाही तर उपयोग होणार नाही. त्यामुळे मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणे त्या त्या गावातल्या वाड्यातल्या वाड्यातल्या ही पण आपली जबाबदारी आहे. त्यामुळे ही निवडणूक कोणत्या पक्षाची नका घेऊ, माझ्या शेतकऱ्याची, माझ्या तरुणाची, युवाच्या भवितव्याची निवडणूक घेऊन मतदान करून घ्या, म्हणजे आपल्याला मशालची क्रांती त्या ठिकाणी बघता येईल आणि मग क्रांतीतून कशा पद्धतीने राजकारण करता यांना आपण दाखवू, एवढं आव्हान तुम्हाला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.